आज या दिवाळ्या गावामध्ये आपण बैरीदेव जो दिवाळीमध्ये येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बै भाई, बैरीदेवाची अख्यातिका आहे ते एक मंदिर सुरू केलेलं आहे दुसरं बेताळेश्वर या गावाचं श्रद्धास्थान आहे हे जे बायो लोक जे आहे जे काही दिवाळ्याचे काही कोळी समाज यांचा हा बेताळेश्वर मंदिर आहे पूर्वी कॉलरा पटकी असे जो रोग आले त्यावेळी ही सगळे ग्रामस्थ या वेताळेश्वरच्या मंदिरात बसून प्रार्थना करायचे की लोकांना देवा जीवदान दे म्हणून आणि या वेताळेश्वराची एक आख्यातिका या गावामध्ये आणि ते मंदिर पूर्ण जमिनीत गेल्यामुळे आपण त्या मंदिराचा जीनो उद्धार आणि आज भूमिपूजन सोहळा आज आपण ह्या करायला घेतलेला आहे त्या गावाचे सगळे ग्रामस्थ त्यांचे अध्यक्ष सेक्रेटरी त्यांची मागणी होती की ताई आमच्याही देवाचं उद्धार करा तर या गावामध्ये दोन दोन मंदिरं होत आहेत तसंच मच्छीमार म महिलांनी त्यांच्या म एक एकविरेचं छोटं मंदिर केलेलं आहे इथे हनुमानाचं मोठं मंदिर आहे अनेक मंदिरं या गावाला लाभलेलं आहे आणि हा समुद्रकिनारा या गावाला लाभल्यामुळे या ग्रामस्थांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी जेटी करून देऊ हा त्यांचा उदरनिर्वाह मच्छीमारांचा आहे तो मच्छीमार चांगला चालावा आणि त्यांना त्यांच्या संपत्ती दोन पैशाची भर पडावी त्यांना रोजगार प्राप्त व्हा यासाठी आपण या गावाचा पूर्ण झोका लेखा बदललेला आहे समोरच आता दहा कोटीची शाळा होत आहे कम्प्युटर आणि लायब्ररीचं काम चालू आहे पूर्ण व्हायला आलेलं आहे तिथे आपण बँडवेल आणि सगळं पुतपाथ शाळेचं कंपाऊंड स्मशानभूमी सगळ्या अशा वेगवेगळ्या ले गोष्टी समाज मंदिर व्यायामशाळा मच्छी मार्केट फिश मार्केट सगळं आपण भाजी मार्केट तयार केलेलं आहे आणि जवळजवळ सत्तर ऐंशी कोटीच्या वर आपले पैसे हे गेलेले आहेत आणि आपण हळूहळू दिवाळीपर्यंत ही सगळी कामं पूर्ण होतील आणि या गाव पूर्ण आपण स्मार्ट विलेज म्हणून मोदीजींच्या हातात आपण आणि देवेंद्रजींच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आपण सोपूया